ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
त्याच्यामध्ये आता आणखी एक असा एक अ, प्रश्न थोडासा एक होतो की बाळ एखाद्या घरामध्ये जन्माला आल्यानंतर एक आपल्याकडे स- सहाव्या दिवशी तो सटवी लेख लिहितो म्हणून अशा प्रकारचे आपल्याकडे एक विधी वगैरे केला जातो. तर आणि समजा हे म- जेव्हा अ, मृत्यूच्या संदर्भातल्या जेव्हा काही गोष्टी असतात त्यावेळी नवव्या, दहाव्या, अकराव्या, बाराव्या दिवशी अशा वेळेला आम्ही अ, समजा आपल्या साधकांनी अ, सत्संग किंवा अ, तिथं स्तोत्र वाचन करून इतर सर्व आपले भ अ, भक्त किंवा आपले ब- गुरुबंधू भगिनी असे जर असे जर जमा झाले आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांनी जर क- कार्य केलं तर ते अ, अधिक चांगलं होईल ते.
अत्यंत अत्यंत उत्तम. एवढे सारे उपन्यास, अरे काहीतरी तुमच्या घरात तुम्हाला काही विधीला खर्च करण्याविषयी कुठं तरी ह्याच्यात जावं, आश्रमात जावं आणि त्यांनी सगळ्या लोकांनी ते हे करावं, तर ते चालेल. त्यांच्याकडे चाळी लोक नाहीत का? हे सगळे माणसाने केले. मग माणसांना कोणाला पैसे मिळण्याकरता, कोणाला मोठे मिळण्याकरता हे विधी सांगितलेत. आता आपण एकच विधी म्हणजे सद्गुरू, तुम्हाला वाटत का त्यांचं नाव घ्यायचं फार तर तुम्हाला पाहिजे. ऑल हे ज्या मुलाच्या शाळेत मुलगा लहान, ऑल कुठं ते शाळेत जायचं, तिथं करायचं आणि पैसे द्यायचे, जेवण द्यायचं. पैसे दिले किंवा त्याचा अपहार होणार, हे होणार, कळलं बघा.
मूल जन्माला येतं त्या घरामध्ये अ, त्यावेळी थोडासा आनंदाचा भाग असतो. पण म्हणजे तिथं आपल्याला एक आपण काही गोष्टी आनंदाने सगळ्या गोष्टी करतो किंवा काही वेळा त्या सोडतोय. पण अ, मृत्यूच्या संदर्भात मग असं होतं की आपल्या घरामध्ये मग तो अ, तुमच्या नऊ नवव्या दिवसापासून जे काही विधी सुरू होतात म्हणजे आपल्या धर्माप्रमाणे याच्यामध्ये की नऊ काही यांच्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी होतं. पण समजा आपल्याकडे तर समजा आम्ही जरा होतो नववा, दहावा, अकरावा, बारा अशा प्रकारे मग ते पिंडदान म्हणा किंवा असे असं.
याचं आम्ही पिंडदान काही पाहिले नाही.
हं.
आता मी इतकं वर्ष आहे की पिंडदान असं होतं हे शास्त्र पद्धती आम्ही पाहिलं नाही. आपण एवढं माहिती की मरतेवेळी देखील पूर्वी माणसाला घेऊन जातात, रामनाम रामनाम करतात. मरतेवेळी त्याला स्मशानात घेऊन जातात, रामनाम करता, तर घरात तुमचं म्हणतात नाही त्याला काय हरकत? नवव्या, दहाव्या, अकराव्या दिवशी जास्त कॉन्सन्ट्रेटेड करा. काही नाही, आपल्या गर्भात यायचं आणि लोकांचं सांत्वन करायचं आणि आपलं नामस्मरण, बस. कारण आलेला मनुष्य जाणार आहे. प्रत्येकाच्या घरात आज याच्या घरात नाही, त्याच दुसऱ्या घरात होणार. शांतपणे बसायचं, त्याचं शांत सांत्वन करायचं आणि सद्गुरूचं नाव घ्यायचं. हे विधीत काय होणार मला कळत नाही. पिंडानं काय झालेलं आहे सांगा.
हां, बरोबर आहे. पण ते कसं आहे दादाजी की ह्या गोष्टी परंपरागत चालू असतात.
हा,
साधारणपणे साधकही म्हणा किंवा इतर लोक म्हणा, त्यामध्ये अ, म्हणजे त्याच्यामध्ये बुद्धिभेद झालेला आहे. अशा वेळेला अ, त्यांना मार्गदर्शन करणारे कोणते?
मग त्यांना आम्ही काय म्हणतो, बाबा तुम्हाला असं आहे ना, तुम्हाला काय करायचं, पिंड पिंडाला दान पडणार कुठं कुठं ते अत्यंत वृद्ध आहेत त्यांना पैसे द्या, कॅन्सरचे लोक आहेत त्यांना द्या, महारोगी आहेत तिथं द्या, तसंच तिकडे जा, तिकडे लोकांचं मन रिझवा.
आता दादाजी, अ, जन्मासंदर्भात एक बा बाळ जेव्हा एखाद्या कुटुंबात जन्माला येतं, त्या सं बाळ एखादं जन घरात एखाद्या कुटुंबामध्ये जन्माला येतं, त्या संदर्भातला एक छोटासा प्रश्न असा आहे की अ, त्याचे जेव्हा नामकरण विधी वगैरे ठेवला जातो, म्हणजे बारसं आपण म्हणतो, मग त्यावेळेला ते बारसं बारशाची कशा प्रकारे असावं एक, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, त्याची वगैरे पत्रिका वगैरे करण्याची का आपल्याकडे एक पद्धत पद्धत आहे आपल्या याच्यामध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये सुद्धा आहे ती, तर तर त्या त्याबाबत आपण काय मार्गदर्शन करू शकता?
माझं माझं म्हणणं एक आहे, इथं आपल्याकडे मूल आज जन्मलं की महिन्याने त्याचं नाव ठेवतात मुहूर्त होत, ते एकदम चुकीचं आहे. कारण का आज मूल जन्मलं समजा काय आज जन्मलं आणि महिन्याने नाव ठेवलं की नंतर जेव्हा ते मूल मोठं होतं तो या तारखेला मी जन्मलो म्हणून वयानं मोठं आहे किंवा लहान आहे हे सिद्ध करणं अवघड जातं. म्हणून अमेरिकेत किंवा बाहेरच्या देशात आहे, मूल जन्मलं जेव्हा नाव देतं तेव्हा त्याचं नाव आहे, म्हणजे ते कळतं की या मुलाचं आहे. म्हणून आमचं म्हणणं, मूल जन्मलं की त्याचं नाव त्याच दिवशी त्याला दिलं पाहिजे, तो मुहूर्त बघून नाही. दुसरं, तुमची तुम्हाला तशी पत्रिका करायची तर करा, पण त्याचबरोबर त्या पत्रिकेवर त्याची मेडिकलही करा. आणि मेडिकलने काय बा त्याला कमी आहे, कुठं काय कमी आहे, काय आहे, लहानपणीच म्हणजे पुढच्या डॉक्टरांना कळायला बरं की याचं काय कमी आहे. आता तर आता सेल्सचं विज्ञान चालू झालं आहे, सेल्सचं, की त्यांचं म्हणणं होतं तुम्ही जे पूर्वी काय करता की नाळ पुरत असा, नाळ पुरत असल्यामुळे तिथे पृथ्वीवरची माती भीती चांगली होत असे, पृथ्वीवर झाडं झुडपं यायची. आता तर तुम्ही नाळ काय तर पहा, म्हणून आता ह्यानी काय केलं, अमेरिकेत काय करतात की आता त्यांना म्हणलं की जेव्हा माणूस मनुष्य मोठा हा होतो का होतो, तर त्याला औषध जर चांगलं करायचं त्याच्या नाळची सेलच त्याला उपयोग करतो. ती नाळ कुठे मिळवायची, म्हणून आजचा लोक काही लोक भाड्याने नाळ ठेवतात आणि ते जन्मभर बांधतात. तर ती त्या नाळेबद्दल तुम्ही विचार करावा, कुठे ठेवायची काय कर, कारण त्या नाळेचे सेल्स तुमच्या मुलाला किंवा जो कोण मुलं आहे त्याला पुढे उपयोगी पडणार. तो ज्यावेळी सत्तर वर्षाचा होणार ते.
म्हणजे त्याचं आयुष्य निरोगी राहण्याच्या दृष्टीने
निरोगी नाही, त्याला औषध म्हणजे त्याच्या नाळेचे सेल्स.
सेल्स. म्हणजे म्हणजे याच्यातनं आपण असं दाखवू शकतो, म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करू शक करताय की पुढे थोडासा भाग हा आध्यात्मिक बरोबरच थोडासा वैज्ञानिक दृष्टीने विचार करावा लागेल.
अध्यात्म आणि वैज्ञानिक फरकच नाहीये. लोक म्हणतात आम्ही वैज्ञानिकांना पुढे गेलो. अरे पुढे गेलोत काय? तुम्ही फक्त बघता, पण हे केले कोणी? त्यांनी केले. हे लोक विसरतात. आम्ही हो शोधून काढले, शोधून काढले नाही, केले ते. तर
म्हणजे आपल्या महात्म्यामध्ये परा अपरा सृष्टीचा अशा प्रकारचा जो त्याच्यामध्ये भाग आहे.
हा, आता ते सेल्स कुठे ठेवायचं त्यापेक्षा पूर्वी सेल्स तुमच्या घ पूर्वी घरात पुरत, त्यामुळे घराच्या होते बाग सुरेख असायचे. आता काय करतात माहीत नाही, बघा आता. आणि ते बघ नाव झालं की ते ताबडतोब नोंदणी केली पाहिजे. नोंदणीशिवाय राहू नये. आता त्यांच्यावर काय नाही, पण नोंदणी करा. आता इथे एक प्रश्न येतो, तर तो सगळ्यांचेच आहे की त्या मुलाचं नाव ठेवलं की मग त्या मुलाला आता महाराष्ट्रात काय करतात, तो मुलगा त्याच्या वडिलाचं नाव आडनाव. दक्षिण भारतात काय करतात, मुलाचं खेडेगाव ते असं. बंगालमध्ये वेगळंच, बंगालमध्ये पंजाबमध्ये अरुण कुमार चटर्जी ते एक ही चटर्जी. काही काही बरेच वडिलांची नावं लावत नाही. किंवा आता तुमच्याकडे जे बायकांचे नाव लिहिताना पाठवून सौ मिस, हे कसं? लोक प्रश्न, सीताचं आडनाव काय, रामाचं आडनाव काय, शंकरचं आडनाव काय? हे आता किती दिवस चालणार तुमचं? पण हे अजूनच असं की आम्ही अमुक, आम्ही मोठे, आमच्या ह्या कुटुंबातला आम्ही. हे आता आमचं सर्वसाधारण समाजाकडे तो पुढे दिली पाहिजेत. आणि नावाकरता करायचं नाही आहे, परमेश्वर प्राप्तीकरता करायचं. बघा, विवेकानंदांचं आडनाव काय? पूर्वीचे नरेंद्र गोस्वामी होते, आता म्हणून हे तो की त्याचा विचार करावा लागला तुमच्या लोकांना. म्हणून लग्नात परवा दिवशी काही आमच्याकडे एक लग्न झाली, तर त्यांनी ते आपल्या लक्ष्मीला सांगितलं, तुला नाव लावायचं ते लाव.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.